काय बाई, काय हे गरिबी आली, खाची सोय नाही लागून राहिली बाई. एवढी दलिंद्री, कामाले जाऊन पाहतो तर कामही नाही लागून राहिलो. कसे दिवस निघतील अन काय बाई, कोणाले सांगू आता मी?
काय झालं हो मालूबाई, काहून एकटी बडबड करून राहिली?
काय सांगू रत्नाबाई तुले, जाऊ दे. तू आली काय? ये बस.
काहून मालूबाई, काय झालं? सांग ना, काय झालं तर.
काय सांगू तुले रत्नाबाई, किती गरिबी आली. कामाच्या इकडे जाऊन पाहिलं तर कामही नाही लागून राहिलं अन काहीच नाही बिचारे. देव देते ना तर एखाद्याले एवढं देते की निरा छप्पर फाडकेच देते, आणि मला तर काहीच नाही.
हा, बरोबर आहे. देव देते ना तर छप्पर फाडके देते, पण तू स्लॅब अंबुजा सिमेंटनं बनवली ना, मग कसं देईन तुले?
रात से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह तक, सुबह से लेकर शाम तक, मुझे प्यार करो, ओ मुझे प्यार करो, मुझे प्यार करो, मुझे प्यार करो.
झालं बाई जेवण आज पोटभर.
मालूबाई.
नाही, रत्नाबाई का हो? ये ये, आत्ताच जेवण झालं हो बाई, मला पोटभर जेवली.
काय जेवली हो मालूबाई आज तू?
अहो, तुला माहित नाही काय, शांताबाईच्या बकरीचा कोटा जळला आणि त्याच्यात तिची एक बकरी जळली. अहो, त्या बकरीचं मटण सगळ्या मौल्यात वाटलं आणि मी आणलं बाई आणि मस्त बनवलं आणि खाल्लं. लय जेवली पोटभर.
हो का हो मालूबाई, बकरीचं मटण खाल्लं काय त्या? अहो, तुला माहित आहे का, ते बकरीचं पिलू तर दिसलं बिचारे, पण तिचं खुजलीवाला कुत्रं दिसून नाही राहिलं ना, त्यालेच तर पाहून राहिली ते.
आ?
नहीं किसी से, किसी से गिला नहीं, नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं, नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं.
मालूबाई, मालूबाई, बापा, कुठं गेली?
माय रत्नाबाई, कशी काय आली हो तू?
माय मालूबाई, काय सांगू बाई, मी लय परेशान हाऊ बाई.
बापा, आता कोणती अशी परेशानी आहे हो तुझ्या माग? सर्व तर बरोबर आहे तुये.
माय काय सांगू बाई मालूबाई, माया घरातली परेशानी. माया घरात निरा पैसा राहतच नाही, इकडे आला की इकडे चाललाच जाते. म्हणून मी की नाही एका बाबाकडे गेली होती, तर तो बाबा काय म्हणे, पितृदोष हाय म्हणे.
काय? कोण्या बाबाकडे गेली होती वन? कोण सांगितलं तुला एवढ्या उचापती करायले?
नाही ना बाई मालूबाई, तो बाबा खरं खरं सांगते. त्यानं माया घरातली परेशानी खरं खरं सांगितली. त्यानं सांगितलं मले की तुया सासरा मरते वखत आंबे मागितले होते, तर त्या आंबे खाऊ घातले नाही म्हणून तुम्हाला पितृदोष लागला म्हणे.
काय म्हणे? आंबे खाऊ घातले नाही? मग जा ना व, आंबे आण आणि खाऊ घाल.
ओ my, मी आंबेच खाऊ घातले असते, आंबेच ठेवले असते, पण काय करू, आंब्याचा सीझन नाही, आंबे कुठून आणू?
हो बिचारे, आता काय हे आंब्याचं सीझन आहे काय? आता सापडणार आहे का आंबे तुले?
मग तो बाबा काय म्हणे, आंबे नाही असन म्हणे तुमच्याकडे, तर सोन्याचा आंबा बनवा म्हणे. आता एवढं मोठं सोनं कुठून आणू बाई मी?
असं काय? त्यानं सोन्याचा आंबा मागितला? अहो, तो ज्ञानी नाही, अंतर्ज्ञानी आहे.
तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। क्यों है ये क्या खबर, हाँ मगर जो भी है, बड़ा अच्छा लगता है।
आई ती. ओ आजी, मी पास झालो. मी पाचवीतून सहावीत गेलो. दे मला फोन, मला स्टेटस ठेवायचा. हे पा माझी मार्कलिस्ट.
माय, याले काय झालं हो? पाहिलं किती नाचत येऊन राहिले हे पोट्ट. नापास झालो काय बाई?
ओ, पास झाला ना.
हे पा माझी मार्कलिस्ट.
हो रे, मग आता काय तुले मोबाईल पाहिजे?
हाव ना, मले स्टेटस ठेवायचा आहे, मी पास झालो म्हणून. सगळ्या गाव लोकांना तर मालूम पडलं पाहिजे.
तुले स्टेटस ठेवायचं आहे काय? अरे राजा, आम्ही त्या एवढं होतो ना, खूप मोहल्ल्यात पेढे वाटायचं.
आता मले बी दे पैसे पेढे वाटायला, सगळ्या मोहल्ल्यात पेढे वाटतो.
का हो आजी, तू किती शिकली मग? आणि तू सांग आजी, तू किती शिकली?
अरे बापा, मी तर 12वी पास आहो आणि तुझ्यापेक्षा 90 टक्क्यानं पास झाली म्हटलं.
हो ना आजी, मग तुला नोकरी कोणती लागली?
तुले काय सांगू, 12वी पास झाली, साऱ्या गावात पेढे वाटले, पण बापा लोकांच्या घरचे अजूनही भांडे घासून राहिली, पण नोकरी नाही लागली रे बापा.
आजी, मी पेढेही नाही वाटत ना टेटसही नाही ठेवत, मला तुझ्यासारखे भांडे घासा लागन. मी तर चाललो बा.
मालूबाई, मालूबाई, माय ऍक्सिडेंट झाला हो बाई. कुठं गेली हो बाई तू?
रत्नासारखा आवाज येऊन राहिला. मग काय झालं हो रत्ना? अहो, कसा झाला तुझा ऍक्सिडेंट, कसा झाला? हा, ये, ये इकडे बस.
लय लागलं हो बाई.
पाहू दे, पाहू दे. बस बरं, काय झालं?
अरे, पाय गेला हो बाई.
कुठं लागलं? लय लागलं वाटते बाबा. तरी मी तुले सांगतोच सांगतो बाई, नवीन गाडी घेतली, नको चालवू, नको चालवू, पण तू एवढी सोनहरती आहे का ऐकतच नाही.
माय, काय सांगू बाई, 20 लोकांच्या अंगावर म्या स्कूटी नेली हो बाई.
तुला एवढी अक्कल नाही, तुया 20 लोकांच्या अंगावरून स्कूटी नेली.
मालूबाई, तूच सांग, समोरून रस्ता बंद होता, डावीकडून बरात येत होती, उजवीकडून एक माणूस येत होता, तर मी कोणाच्या अंगावर गाडी नेऊ?
अहो, असं सांग ना मग, त्या गाडीचे ब्रेक फेल झाले म्हणून. मग त्याच्यासाठी काय 20 लोकांच्या अंगावरून गाडी न्यायला लागत होती काय? एका माणसाच्या अंगावरून नेली असती तर नुकसान कमी झालं असतं.
आत्ता केली ना त्या गोष्ट खरी मालूबाई, मी तोच विचार केला, पण तो माणूस त्या बारातीत गेला ना 20 माणसाच्या अंदर, मग मी गाडी त्याच्या अंगावर नाही नेईन काय?
No, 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 no.